कालपासून दहावीच्या परीक्षेला सुरुवात झाली आहे. दिनबाई विद्यालय दिग्रस केंद्र क्रमांक सतराशे सदुसष्ट असून तीनशे सत्त्याण्णव विद्यार्थी प्रविष्ट करण्यात आले. कॉपीमुक्त प्रभावीपणे अभियान राबविणे हे मुख्य उद्दिष्ट आहे. मराठी विषयाचा दहावीचा पेपर झाला आहे. दक्षता म्हणून विद्यार्थ्यांना सूचना देण्यात आल्या व सीलबंद पेपर विद्यार्थ्यांना देण्यात आला व शिक्षक व संस्थेच्या वतीने भावी जीवनासाठी विद्यार्थ्यांना भरभरून शुभेच्छा सुद्धा देण्यात आल्या. दिनबाई विद्यालयाचे मुख्याध्यापक प्रदीप चोपडे, केंद्र संचालक प्रवीण क्षीरसागर, शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष रघुराज सिंग चव्हाण, शाळेचे क्रीडा शिक्षक शर्मा, मुख्याध्यापक कुमारी अनिता नगराळे, दक्षता समितीचे अजिंक्य मात्रे, अजित महिंद्रे व बैठे पदक समितीचे भारती बगळे, जे पी व्यवहारे गुगाणे, महल्ले, जे पी अडकुसरे, कृषी सहाय्यक प्रामुख्याने यांच्या देखरेखीत कॉपीमुक्त अभियान सह विद्यार्थ्यांना सूचना देण्यात आल्या. प्रतिनिधी सतीश झळके, दिग्रस, यवतमाळ.
मी प्रवीण गुरुनाथ क्षीरसागर, केंद्र संचालक, केंद्र क्रमांक सतराशे सदुसष्ट, दिनबाई विद्यालय दिग्रस. आज एक मार्च दोन हजार चोवीसला अक ब बरोबर अकरा वाजता बोर्डाचा पहिला पेपर सुरू होणार आहे. मराठी विषयाचा आज पेपर आहे आणि आजच्या या परीक्षेला तीनशे सत्त्याण्णव विद्यार्थी आपल्या या केंद्रावर प्रविष्ट झालेले आहेत. मुलांना दक्षता म्हणून वेगवेगळ्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. कॉपीमुक्त परीक्षा करणं हे आमचं ध्येय आहे आणि ही परंपरा पूर्वीपासून आमच्या शाळेमध्ये सुरू आहे. मुलांना तशा आवश्यक सूचना दिलेल्या आहेत. मोबाईल, डिजिटल वॉच आणि त्यांचे चप्पल्स आणि शूजसुद्धा बाहेर ठेवण्यात आलेले आहेत. आणि आजचा जो पेपर आहे हा पेपर अकरा वाजता सुरू होईल आणि दोन वाजता संपेल. दहा मिनिट त्यांना जादासुद्धा देण्यात आलेले आहेत. परीक्षा सुरळीत सुरू होण्यासाठी ज्या ज्या काही उपाययोजना करता येईल त्या त्या आमची शाळा, आमचं केंद्र या ठिकाणी करते आहे. धन्यवाद.